आज फर्स्ट टाइम मॅडम इमानदारीत काम करते बरं का. तर इथून पाठीमागे मीच करत होतो आणि मॅडम बसायची व्हिडिओ काढायची. हे बघा, हे बघा आपली मॅडम. मॅडम बोला, काय बोलायचं का तुम्हाला? हा
तुम्ही बोला ना, नेहमी मी बोलत असते, आता तुम्ही बोला.
हा आता आम्ही बोलतोय ना मग.
बोला ना मग.
मग तुम्हाला काय वाटतं?
हम्म.
थांबा जरा थोडं इकडे येऊ मला जरा असं. I think, अरे थांबा, हे बघा, हे बघा. अरे बापरे, माझ्यासाठी गिफ्ट आणलं का ग? हे गिफ्ट मॅडमनी. किती वाजता आली वरती?
आताच आले.
ऊपर कितने बजे आ गई?
हे एवढा ढिगारा दिसत नाहीये का?
हे बघा, हा म्हणजे एक अर्धा तास झालाय आणि खरंच फ्रेंड्स मॅडम आज खूपच इमानदारीत काम करत आहे.
किती वाजता आले तर ऑर्डर द्यायचे.
हो, म्हणजे आजच द्यायची होती का?
हम्म हम्म.
हा
हा.
ओके.
अगर जरा तकलीफ
इथे उमा बसलाय,
खुशी में आप थोडा.
इथे चिनी. हा. कोण ओरडली का ग?
काय?
हा कंप्लेंट येते पोरांकडून तुझी.
हा मग
कशाला ओरडली?
असेच वरडले,
हा
असेच वरडले. वरडू नको का?
बोला, आमच्या चिनीला का ओरडली तू?
परेशान किती करतात मग, किती पसारा करून ठेवती नाही रे ओमा, तेवढा परेशान करून ठेवलं तिने. पसारा किती करून ठेवला होता घरामध्ये. मला काही एक काम असतं का?
हो
हा हो, तर तुम्हाला फक्त काय काम, कंपनीत जायचं, पोरांना बघायचं, स्वयंपाक करायचा, घर आवरायचं, हा ह्या सगळ्या गोष्टी. कंप्लेंट करते तिला काय कंप्लेंट करायला?
आता आलोय ना मी मदत करायला.
हा
हा आलोय मी.
पार्सल आणलं तुमच्यासाठी, उघडा दे.
चिनी आण का इकडे, काय आणले मम्मीने मला गिफ्ट? उचल. अरे बापरे, लयच खतरनाक आयटम वाटतं.
ते बघ पार्सल आणलंय.
दाखव. ते बघा फ्रेंड्स, आमच्या मॅडमनी मला गिफ्ट आणले आज.
पाल त्या साईडने, तिकडच्या साईडने.
गिफ्ट आणलंय मॅडमनी मला. आता जरा चेक करू, खोलू काय असेल हे देवा. फर्स्ट टाइम आणलंय मॅडमनी गिफ्ट. ए फाटत पण नाही
रात्री देऊ का?
नका, हातानेच फाटणार.
हा, आंब्याचा रस आणला का ग मला?
हम्म आंब्याचा रस बॉक्सवर आंब्याचा रस
हा, हे बघा फ्रेंड्स, थांब चिनू, इथं बस, अशी इथं बस, थांब जरा, इथं बस, शांत गप, मांडी घाल. आता अरे बापरे, अरे काय हा,
उलट ठेवलं ना
अरे कुठं उलट ठेवलं
मग.
काय?
त्या दिवशी पप्पानी किस केला ना बटाट्याचा, त्या दिवशी बटाट्याचा किस केला ना, मग आता वेपर्स करायचे, मग तुमच्या हाताला त्रास होऊ नये म्हणून हे मशीन मागवलंय.
हा हा हा,
<laughs> तुमच्या हाताला त्रास होऊ नये म्हणून वेपर्सचं मशीन मागवलंय.
म्हणजे अरे देवा, अवघड आहे. बघा काय गिफ्ट आणलंय. मला त्रास होऊ नये म्हणून किस करायची मशीन आणली.
किस नाही
हा सॉरी, चिप्स करायची मशीन आणली. हा,
जोडा ते,
अरे कशी जोडायची, कुठं जोडायची, काय करायचं?
हे काय इथे दाखवलेलं आहे ना. आम्हाला वेफर्स करायचे आहेत ना, त्याच्यामुळे मग ते मशीन मागवली. लय चालू होत त्या मशीनचा होत तर ते मशीन म्हटलं मागून बघावं आपण पण,
हा ते सेटिंग केली. हा आता नवऱ्याला त्रास नको ना.
हा म्हणून ती मशीन मागवली.
ठीक आहे, बघू आपण आता.
चांगलं नाही का? आवडलं नाही गिफ्ट?
अरे एक नंबर आहे, एक नंबर.
हा
अरे किती काळजी ग, किती काळजी माझी, खतरनाक.
<laughs>
हे बघा, आमच्या मॅडमला माझी काळजी होती म्हणून डायरेक्ट मशीन मागवली, आता हाताला त्रास होऊ नये म्हणून.
हाताला ते किस्ता किस्ता असं स्लाइस किस्ता किस्ता.
चिप्स करायची. त्या दिवशी बटाट्याचा किस केला, माझे हात दुखायला लागले.
हा हा
जबरदस्त, धन्यवाद मॅडम. पण चिप्स आणि किस हे सगळे कामं फक्त माझ्याकडूनच करून घ्यायची बस.
हा ओके.
हा
मग तुमची रोज रोज काळजी असते तर मग
हम्म?
तुमची रोज रोज काळजी.
आता उद्या आपण बटाट्याचे वेपर्स करूया, मग त्याचा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटेल.
मला उद्या ओटी आहे आणि मी उद्या घरी येत नसतो.
मशीनवर.
मी डायरेक्ट बारा एक नंतर घरी येणार आहे.
<laughs>
उद्या मला लय लोड आहे कामाचा, ऑडिट आहे माझं, ऑडिट उद्या, आणि आपण काही घरी येत नसतो.
मोठं पप्पा, हे मस्त आहे मशीन. अरे बाबा,
छान आहे ना मशीन? छान आहे की नाही?
छान आहे, पण गार्डन पण सुंदर करते. बाय. एरोप्लेन आला आता. हे बघा, हे बघा, आता
हो, थांब जरा.
गेले एरोप्लेन.
कसं?
हे झालं ओके. आता उमा, बटाटा आहे का?